नदी वाहते वारणा माई थंड थंड गारव्याला. नरहरी बिरदेव बसले हो बसले हो गादीला. नरहरी बिरदेव बसले हो बसले हो गादीला. लहान थोर भक्त सारी शरण जाती देवाला. असं हे गावन्यार लाटवडे गाव सुंदर. असं हे गावन्यार लाटवडे गाव सुंदर. पहाटेच्या कोंबड्याच्या भांगला माता जळती जात्यावर. पहाटेच्या कोंबड्याच्या भांगला माता दळती जात्यावर. सर्जा राजाची बैल जोडी झुंपतो या शेतकरी. पाटा मधला पाजत पाणी गातो अभंगवाणी. सुख दुःखामध्ये सर्व एक होऊन गातो भंगवाणी. आखाड्यातला डाव घुमतो शड्डू ठोकल्यावर. असं हे गावन्यार लाटवडे गाव सुंदर. असं हे गावन्यार लाटवडे गाव सुंदर. मंगराया सिदाचा आणि नरहरी बिरदेवाचा वरदास्त माझ्या शिरावर. थाप मारडिंबाड्या ढोलावर.
सुंबरान मांडलव रामविजय ग्रंथालाव, दुसऱ्या त्याच्या अध्यायलाव अकरा नंबर पानालाव. रावण कुंभकर्णव विभीषण यांचा जन्मव, दशरथ राजाचे व लग्न हेडिंग संपलव. नारदानी वाल्मिकीचा उद्धार केले ते रामायण.
लिहू लागले आरंभ रावण जन्माने केला ते कारण, त्याचसाठी रामाने अवतार घेतला तो का. आणि तो का तेच वाचाव पॅराग्राफ संपला. रामविजय ग्रंथाला गाण्यासाठी अध्याय दुसरा पान नंबर अकरा. रावण सोलब्राम कुंभकर्ण विभीषण सोलब्राम दशरथ राजाचे लग्न एकोण आठ शब्दाचं हेडिंग आता संपायला.
नारदांनी वाल्मिकीचा उद्धार केला, ते रामायण लिहू लागले. आरंभ रावण जन्माने केला, कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला. तो का प्रश्नचिन्ह तेच वाचा. तीन वळी बावीस शब्दांचा पॅराग्राफ संपला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देववर्णी नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रव्या नावाचा मुलगा झाला. त्याला भरत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून विश्रवण असे म्हणत पॅराग्राफ संपला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवर्णी नावाच्या कन्येशी झाले. तिला विश्रव्या नावाचा मुलगा झाला. त्याला भारद्वाजाची मुलगी दिली होती. तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत. साडेपाच ओळी एकोणचाळीस शब्द आहेत.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याला लंकेचे राज्य दिले ही लंका पुरवी दिली होती लंके त्या पूर्वी. राक्षसांचे राजे होते ते कुबेराचे हाती दिल्यामुळे राक्षसांना फार रागाला ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले शब्दाला.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्यांनी प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनीच निर्माण केली होती. लंकेत त्यापूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले. साडेपाच ओळी एक्केचाळीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला.
या कार्यासाठी सुमाळी नावाचा नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राज्य पण गेलं संपूर्ण.
या कार्यासाठी एकेरा उत्तरांची नाथ सुमाळी या नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले. त्याला ते राज्य. दोन ओळी चौदा शब्द. अकरा नंबर पान संपलं. बारा नंबर पान आला.
मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता युधाने, आपला कार्यभाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव पेचाने हे कार्य साधण्याचे ठरविले. कुबेराचे सुंदर रूप व सशक्त शरीर पाहून त्याने योजिले की याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होतील त्यांना रावण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून या घेवावे. असा विचार करून तो पाताळात गेला याव, आपल्या कैकेला कन्याशी घेऊन लंकेत याला. लंकेत आला ब्राह्मणाचे या साधूचे प्रेमान रूप या घेतले की त्यामुळे विश्र बसला. विश्रवाकडे आला आणि म्हणाला महाराज मी दरिद्री ब्राह्मण आहे ईश चिंतनात काळया घालवतो माझी कन्या उपवर झाली आहे तिचा तुम्ही अंगीकार करावा. संसार जालात मुक्त बिव वाहून अरण्यात तपासा दिव जाईन कपटी सुमारी घ्यावी दुसरा व्यापार. त्याने या कैकेशी बरोबर लग्न लावले त्यांचा बिव संसार सुरू या झाला याव ते पाहुन सुमाळी तेथून पाताळात या गेलाव लंकेच्या या राजेव आपल्या या या नातवास मिळवून या देण्याचा बेतराचू लागला. पॅराग्राफ संपला. बारा नंबर पानाला मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता. युद्धाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डावपेचन हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर रूप सशक्त शरीर पाहून तिने योजले की सोलपुरा अवतरचनाथ याचे बापास आपली मुलगी द्यावी सोलपुराम आणि तिला जे पुत्र होते त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राजे हिरावून घ्यावे असा विचार करून तो पाताळात गेला. आपल्या कैकेशी नामेश कन्या घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे बेमाल रूप घेतले की त्यामुळे विश्व बसला. सुमाळी विश्वराकडे आला आणि म्हणाला, महाराज सोलपुराम, अवतर
मी एक दरिद्री ब्राह्मण आहे, ईशुचिंतनात काळ घालवितो.
माझी कन्या उपर झाली आहे, तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार ज्वालातून मुक्त अरण्यात तपासाठी जाईन. अवतरचे पूर्ण कपटी सुमाळीच्या बोलण्यावर विश्व फसला. त्याने कैकशीवर लग्न लावले, त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळी तेथून निघून पाताळात गेला. लंकेश राजा आपल्या नातवास मिळून देण्याचा बेत रचू लागला. पॅराग्राफ संपला.
अठरा ओळी एकशे अडतीस शब्दांचा पॅराग्राफ संपला. पुढल्या पॅराग्राफला सुरुवात.
पुढे एक दिवस शिव सूर्यास्त समयी होम चालला सतावती कैकशी, विश्रव्याजवळ भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, हे पाम रूप तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षसी आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस, पान गेलं हित आता संपून. पुढे एके दिवशी सूर्यास्तमय होम चालला असता ती कैकेशी विश्रजवळ भोग मागू लागली.
हा,
तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, सुलभराम अवतरित चिन्हात, हे पापरूप तामसा सुलभराम, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान संपलं
चार ओळी चौतीस शब्द, बारा नंबर पान संपलं, तेरा नंबर पान आला.
उत्पन्न होतील. हे पतीचे भाषण ऐकून एक तरी सुपुत्र द्या, कैकशीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य केल्यामुळे पुढे तिला रावण कुंभकर्ण
यानंतर हेगडशी देऊळकर मंडळ युट्यूब स्टार नागाव.
विभीषण असे मुलगे झाले. प्रतिकाल शूर्पणखा अशा दोन कन्या झाल्या. वरब्राह्मण विभीषण सुपुत्र निघाला भगवंत. आज शिवजयंती निमित्त धनगर वयाचं आयोजन केलं, कारण राजा इतका महापरा पराक्रमी होता आणि शौर्यगाथा इतकी जाज्वल आहे, कारण प्रत्येकाच्या नसा नसामध्ये, प्रत्येकाच्या धमन्यामध्ये शिवरायांचं रक्त मावळ्यांच्या मध्ये भिंत, पण मावळा आता बारवर जायला लागलेत. शिवजयंती साजरी करायची, गाडीची पुंगळी काढायची, टार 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 टार.
हा चालूच, शाबास.
पण विचार काय माणसाने घे घेतला नाही, आचरणात काय सुद्धा महाराज आणलं नाही.
बदललं नाही, हा आणलं नाही.
महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असणाऱ्या अनेक जाती धर्माच्या मावळ्यांनी बलिदान दिलं, त्या बलिदानाचं सार्थरूपी म्हणजे असणारा राजा सोळाशे चौऱ्याहत्तर ला गादीवर बसला, म्हणजे छत्रपती झाला.
बरोबर आहे.
देवगिरीच्या यादवानंतर बहामनी सत्ता अखंड भारतात हिंदुस्थानात अंमलात आली आणि बहामनीच्या सत्तेची पाच वाटण्या झाल्या.
हा.
आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही अशा पाच विभागण्या झाल्या आणि त्या विभागण्यापासून अखंड मोगलांनी असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या भारतामध्ये धुमाकूळ
निजामशाही घालाय सुरुवात केली.
केला आणि त्याला प्रतिकार असा कोणताही मराठा असून दे, कुठलाही समाजातला कुठलाही राजा त्यांच्याकडे मांडलिकाने असणाऱ्या वतनदारीवर राहू लागले.
हा.
पण छत्रपती शिवराय त्यांना विरोध करून असणाऱ्या मुठभर मावळ्यांना घेऊन तोरण्याचा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं आणि असणाऱ्या आपल्या स्वराज्याची निर्मिती केली आणि सोळाशे चौऱ्याहत्तरला राजा गादीवर बसला छत्रपती.
झालं.
म्हणून रयतेच राज दादा छत्रपती झालं, रयतेच राज दादा छत्रपती झालं, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल.
हा.
धन्य ती माता झाली जिजाऊ माऊली, पिता शहाजी होते होते महाबली, दादा होते महाबली.
हो हो.
स्वराज्य संकल्पना ही शहाजी राजांची होती, कारण असणाऱ्या निजामशाहीला शहदून असणाऱ्या माहुलीगडावर स्वतःचं राज्य स्थापन करणं करणारा मात्र मराठ्यांचा पहिला राजा शहाजी राजे होता.
हा, बरोबर आहे.
आणि ते स्वप्न साकार करण्याचं काम राजेंनी छत्रपती शिवरायांनी केलं.
परिपूर्ण केलं. हा.
म्हणून रायरेश्वर पिंडीवरती रक्त सांडलं, रायरेश्वर पिंडीवरती रक्त सांडलं, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल, सुवर्णाच्या सिंहासनी राज बैसल.